तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवर M S F संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी देत असतो. तर अशीच एक नवीन अपडेट आलेली मित्रांनो, जी की तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. चांगली म्हणजे या ठिकाणी महत्त्वाची पण आहे, चांगली अपडेट आहे मित्रांनो आपले महाराष्ट्र सुरक्षा बलासाठी. तर काय आहे ती अपडेट तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बघूया कोणती आहे ती अपडेट. तर मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, तर इथे बघू शकता मित्रांनो, लोकमतला आलेली ही बातमी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच कालची आलेली बातमी मित्रांनो. तर बातमी कसल्या संदर्भात आहे तर इथे तुम्ही बघू शकता की पर्यटकांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल स्थापना, राज्य सरकारचा निर्णय. तर मित्रांनो या संदर्भात मी तुम्हाला खूप दिवसापूर्वीसुद्धा असाच एक व्हिडिओ म्हणून या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला होता. तर त्यामध्ये सुद्धा हेच मी सांगितलं होतं मित्रांनो की पर्यटनाला चालना देण्यासाठी मा या ठिकाणी महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल म्हणून म्हणजेच टुरिझम पोलीस आपण जे म्हणतो मित्रांनो, असल्या संकल्पनेअंतर्गत या ठिकाणी एक सुरक्षा दल स्थापन करण्यात येणार होतं, अशी मी तुम्हाला या यापूर्वी माहिती दिलेली होती. म्हणजे ते महाराष्ट्र सुरक्षा दल अंतर्गतच मित्रांनो, म्हणजे त्यामध्ये काम करणारे जवान हे आपले महाराष्ट्र सुरक्षा दलाचेच असणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि पर्यटकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यासाठी राज्य शासनाने महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल म्हणजेच पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. पर्यटन क्षेत्रातील वाढत्या संधी, नैसर्गिक सांस्कृतिक विविधतेचा विचार करता या सुरक्षा दलाच्या माध्यमातून पर्यटकांना सुरक्षित पर्यटनाचा अनुभव देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई म्हणाले की राज्यातील पर्यटन स्थळे, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा यांची माहिती पुरविणे हा या पर्यटन सुरक्षा दलाचा मुख्य उद्देश असणार आहे. एक ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान पार पाडणाऱ्या सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर महोत्सवात महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात येणार आहे. राज्यात येणाऱ्या पर्यटकांच्या मनात सुरक्षिततेची भावना सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, तसेच राज्यातील संस्कृती, इतिहास, पर्यटन स्थळे, कायदा, नियम, पर्यटनाविषयी आवश्यक माहिती देण्यासाठी राज्यात पर्यटन स्थळावर पर्यटकांच्या सेवेसाठी पर्यटन पोलिसांची कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सुरक्षा मंडळाने व मेस्कोने त्यांच्याकडे असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती लवकरात लवकर सादर करण्याचे निर्देश पर्यटन विभागाने दिले आहेत. पर्यटन पोलीस या संकल्पनेमुळे पर्यटन स्थळावरील शाश्वत पर्यटन पद्धती टिकवून ठेवण्यासाठी या शाश्वत पर्यटनाच्या संवर्धनासाठी प्रयत्न करतील असं त्यांनी सांगितले.
पर्यटन सुरक्षा दलाच्या नव्याने सुरुवातीमुळे राज्यातील पर्यटनाला नवसंजीवनी मिळेल. हे दल पर्यटकांच्या सुरक्षेसाठी तैनात असेल, ज्यामुळे देश विदेशातील पर्यटकांचा विश्वास वाढेल. स्थानिक ठिकाणी रोजगाराच्या संधी निर्माण होतील. दलातील कर्मचारी विशेष प्रशिक्षण घेतील, जेणेकरून ते पर्यटकांना मार्गदर्शन आणि संरक्षण देऊ शकतील. पर्यटन स्थळावर C C T V, helpline आणि तात्काळ प्रतिसाद यंत्रणा यासारख्या सुविधा उपलब्ध होतील, असंही मंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलं. तर इथे बघू शकता, आपत्कालीन परिस्थितीत सुरक्षा दल ठरेल वरदान. दरम्यान पर्यटकांच्या सुरक्षा कवच निर्माण करण्याच्या दृष्टीने पर्यटन विभागाचे हे पाऊल अत्यंत स सकारात्मक आहे. यामुळे पर्यट प पर्यटन स्थळावर विश्वास विश्वासही वातावरण निर्माण होईल. तसेच पर्यटकांचा पर्यटनाकडे ओघ वाढेल आणि स्थानिक समुदायांना आर्थिक लाभ मिळेल. दलामध्ये प्रशिक्षित कर्मचारी, आधुनिक तंत्रज्ञान आणि समन्वित यंत्रणा असेल, जी आपत्कालीन परिस्थितीत त्वरित कारवाई करेल. पर्यटकांसाठी हेल्पलाईन, माहिती केंद्र आणि डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे सुलभ सेवा उपलब्ध होतील. याशिवाय स्थानिक पोलीस आणि प्रशासनाशी समन्वय साधून सुरक्षा व्यवस्था बळकट केली जाईल. पर्यटन विभाग पर्यटकांच्या गरजा समजून त्यांच्या अपेक्षानुसार सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहे. या उपक्रमामुळे महाराष्ट्र पर्यटनाच्या जागतिक नकाशावर आणखी मजबूत होईल, असं पर्यटन विभागा विभागाचे प्रधान सचिव अतुल पाटणे म्हणाले. तर या ठिकाणी भरपूर माहिती मित्रांनो, आपला व्हिडिओ या ठिकाणी मोठा होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आता या उपक्रमासाठी होणारा खर्च महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडून महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आणि सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याशी समन्वय साधून अदा केला जाईल. संपूर्ण महाराष्ट्रासाठी महारा मा महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल स्थापन केले जातील. या उपक्रमाअंतर्गत पर्यटन क्षेत्रात एक लाख कोटीची खाजगी गुंतवणूक आणि अठरा लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता जी माहिती सांगितली ती तुम्हाला या ठिकाणी समजली असेल. तर मित्रांनो, आता याची सुरुवात ही महाबळेश्वर म्हणजे सातारा इथनं सुरुवात झालेली आहे महाराष्ट्र पर्यटन पोलीस म्हणून. तर यामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान या ठिकाणी कार्य कर्तव्य करणार आहे. आणि हळूहळू मित्रांनो, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पर्यटनाला चालना देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पर्यटन पोलीस म्हणून या ठिकाणी आता काम करणार आहे. तर काळजी करू नका, बऱ्याचशा जवानांना या ठिकाणी बदल्यासुद्धा मिळणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मित्रांनो, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारा, मी तुमच्या त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया अशीच नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.